महिला व बाल विकास विभागाच्या अर्थसंकल्पातील अनुदानाच्या मागण्यांवर चर्चा होत असताना सन्मान्य या सभागृहाचे विरोधी पक्षनेते, त्याचबरोबर इतर सर्व सन्मान्य सदस्य महोदयांनी सुद्धा काही सूचना केलेल्या आहेत आणि काही चर्चेच्या माध्यमातून सुद्धा काही प्रश्न उपस्थित केलेले आहेत. मी आपल्या अनुमतीने सन्मान्य विरोधी पक्षनेत्यांनी या संदर्भामध्ये भाषण करत असताना काही मुद्दे विभागाच्या निगडीत या ठिकाणी उपस्थित केले. अध्यक्ष महोदय, महिला व बाल विकास विभागाअंतर्गत सन 2023-2024 मध्ये 6517.48 कोटी इतका निधी हा अर्थसंकल्पामध्ये प्राप्त झाला आणि त्यापैकी साधारणपणे 80% अधिक निधी हा विभागाने खर्च केलेला आहे. अंगणवाडी सेविका, अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे मानधन असेल या संदर्भामध्ये सुद्धा प्राप्त झालेला निधी हा त्या ठिकाणी विभागाच्या माध्यमातून खर्च झाला. मधल्या कालावधीमध्ये साधारणपणे 3 महिने अंगणवाडी सेविका, कर्मचारी, मदतनीस हे त्यांच्या विविध मागण्यांच्या संदर्भामध्ये त्यांचं उपोषण त्यांनी त्या ठिकाणी सुरू ठेवलेलं असल्यामुळे त्या कालावधीतलं मानधन वगळता कुठलंही मानधन या ठिकाणी अंगणवाडी सेविका किंवा मदतनीस यांचं थांबवण्यात आलेलं नाही. विभागाच्या माध्यमातून बाल संगोपन योजना ही त्या ठिकाणी राबवली जाते. या बाल संगोपन योजनेअंतर्गत सन 2023-2024 मध्ये जी तरतूद विभागाला उपलब्ध झालेली होती ती 190.93.43 कोटी इतकी त्या ठिकाणी तरतूद उपलब्ध झाली होती आणि साधारणपणे उपलब्ध झालेली तरतूद ही विभागाने खर्च केलेली असून लाभार्थ्यांची संख्या ही 1,03,497 इतकी आहे. त्यामुळे आपल्या माध्यमातून मी निश्चितपणाने सन्मान्य विरोधी पक्षनेते यांनी उपस्थित जे केलेले मुद्दे आहेत यामध्ये आम्ही विभाग म्हणून अधिकाधिक निधी हा जो उपलब्ध झालेला आहे हा खर्च त्या निमित्ताने करत आहोत. दुसरे सन्मान्य आमचे या सभागृहातील सदस्य अतुलजी भातखळकर साहेबांनी नारी शक्ती दूत ॲप जो राज्यांनी या ठिकाणी आणि विभागांनी महायुतीच्या सरकारने जी नवीन योजना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही त्या ठिकाणी सुरू केलेली आहे. 1 जुलैपासूनच या संदर्भातली नोंदणी ही सुरू केलेली आहे आणि नारी शक्ती दूत ॲप यामध्ये ऑनलाईन फॉर्म हा अवेलेबल केलेला आहे. यामध्ये GR पहिला इश्यू केल्यानंतर, शासन निर्णय निर्गमित केल्यानंतर काही सुधारणा त्यामध्ये करण्यात आलेली आहे आणि ज्या सुधारणा करून तिथं आम्ही ते ॲप अजून अपडेट करत आहोत. आणखीन काही सूचना सुद्धा आलेल्या आहेत, त्यामुळे त्या सुद्धा या ॲपवर आपण लवकरात लवकर अपडेट करून या ॲपची क्षमता सुद्धा या एका आठवड्याभरातच ॲपच्या ज्या काही सर्व तांत्रिक बाबी आहेत त्या निश्चितपणाने सोडवल्या जातील. या व्यतिरिक्त जिल्हा बँकेतल्या ज्या अकाउंट असतील किंवा पोस्टच्या ज्या अकाउंट्स असतील हे सुद्धा त्या ठिकाणी ग्राह्य धरल्या जाणार आहेत. त्यामुळे त्या संदर्भामध्ये सुद्धा मी अध्यक्ष महोदय आपल्या अनुमतीने या ठिकाणी सभागृहातील सदस्यांना माहिती देऊ इच्छिते. सन्मान्य सुनील प्रभू साहेबांनी लाडली बहीण योजनेअंतर्गत काही त्रुटी आहेत त्या दूर केल्या जातील का, ॲपच्या संदर्भातलाच त्यांनी विषय या ठिकाणी नमूद केला. त्याच्यामुळे मी आत्ताच आपल्या उत्तरामध्ये सांगत असताना ज्या ज्या काही ॲपमधल्या सुधारणा आहेत आम्ही पोर्टल सुद्धा त्याचं डेव्हलप करत आहोत. त्याच्यामुळे पुढच्या एका आठवड्याच्या कालावधीमध्येच पोर्टल सुद्धा हे निश्चितपणाने उपलब्ध असणार आहे. त्यामुळे ऑनलाईन मोबाईल ॲप सहितच पोर्टलवर सुद्धा आता फॉर्म उपलब्ध होणार आहे. ऑफलाईन फॉर्म स्वीकारण्याची सुद्धा प्रक्रिया ही गतीने सुरू आहे आणि साधारणपणे 15 लाखापेक्षा अधिक ऑनलाईन फॉर्म्स हे ऑलरेडी पात्र फॉर्म्स हे ॲपवर रजिस्टर झालेले आहेत. या व्यतिरिक्त यामिनीताईंनी या ठिकाणी भिक्षेकरी गृहामध्ये जी काही कमतरता आहे, चेंबूर येथील भिक्षेकरी गृह असेल यामध्ये असणाऱ्या ज्या काही त्रुटी आहेत किंवा तिथं ज्या काही समस्या आहेत या आपण सोडवणार का, या संदर्भामध्ये या ठिकाणी मुद्दा उपस्थित केला. सन्मान्य सदस्य महोदयांनी या ज्या सूचना या ठिकाणी दिलेल्या आहेत निश्चितपणाने त्या सूचनांना अनुसरून विभाग हे पावलं उचलेल आणि त्या संदर्भातला एक स्वतंत्र अहवाल किंवा रिपोर्ट सुद्धा यामिनीताई आपल्या कार्यालयापर्यंत पोहोचवला जाईल. काही सदस्यांनी या ठिकाणी सन्मान्य सदस्यांनी उपस्थित केला की या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेमुळे इतर कुठल्या महिला व बालविकासच्या योजनेवर काही त्याचे नकारात्मक पडसाद उमटतील का किंवा इतर योजना कार्यरत राहतील का. त्यामुळे ही एक स्वतंत्र योजना आहे. आधीच कार्यरत असलेल्या योजनांवर याचा कुठलाही त्या ठिकाणी कुठलेही नकारात्मक पडसाद उमटणार नाहीत. त्या योजना आहेत त्याच पद्धतीनं त्या ठिकाणी कार्यरत राहतील असं मी आपल्या माध्यमातून अध्यक्ष महोदय या ठिकाणी नमूद करते. केंद्राच्या पुरस्कृत ज्या अध्यक्ष महोदय मी आपल्या अनुमतीने महिला व बालविकास विभागाच्या सभागृहात सादर केलेल्या सन 2024-25 या आर्थिक वर्षातील मागणी X 1 खालील नवीन बाब क्रमांक 30 ते नवीन बाब क्रमांक 33 मधील 10,008 कोटी 16 लक्ष 2 हजार फक्त इतक्या रकमेच्या अर्थसंकल्पीय मागण्यास मंजुरी देण्याची मी आपल्या मार्फत सभागृहास विनंती करीत आहे.
माननीय मंत्री महोदय, ग्रामविकास.